काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळ नवरात्रीतील टॉप टेन बेस्ट डेकोरेशन पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओला पूर्ण पाहा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी. तर मित्र, या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात बेस्ट डेकोरेशन पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूया यवतमाळच्या या वर्षीच्या सगळ्यात मोठ्या डेकोरेशन पासून, जे आहे या वर्षीचं भगवान श्रीरामजी यांचं अयोध्येचं राम मंदिर. आणि तुम्हाला दिसत असेल हे बनवण्यात आलेलं आहे वडगावला, ज्याला तुम्ही सुभाष क्रीडा मंडळ या नावाने ओळखत असेल किंवा वडगावची आई या नावाने ओळखत असेल. बाहेरच्या साईडला काही या प्रकारचं मंदिर आहे आणि आतमध्ये पूर्ण राजवाडा टाईपची इथं थीम आहे आणि खूप सुंदर असं हे डेकोरेशन आहे. व्हिडिओपेक्षा जर होत असेल तर नक्कीच भेट देऊन बघा, खूप सुंदर डेकोरेशन आहे. आणि हो, रात्रीच्या वेळेसच जा, खूप सुंदर याची लाइटिंग वगैरे सुद्धा असते आणि माता राणीचं सुद्धा डेकोरेशन काही या प्रकारचं आहे. त्यानंतर आहे या वर्षीचं सगळ्यात बेस्ट डेकोरेशनपैकी एक, ते आहे आदिशक्ती मंडळाची भूतिया गुफा. आणि या गुफेची तर सगळीकडे चर्चा होत आहेत. यावर ऑलरेडी आपण व्हिडिओ टाकलेला आहे लोकेशनसह, तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. आता इथून मी साऊंड देत नाही, तुम्ही इथून फक्त मजे घ्या. याची घे मास्क, मास्कवाल्याची क्लिप घे, मास्कवाल्याची क्लिप घे. इथे जर तुम्ही गेले तर तुम्हाला व्हिडिओपेक्षा जास्त मजा येईल हे गॅरंटी. आणि तुम्हाला दिसत असेल काही आतमध्ये जिथे माताराणी विराजमान झालेली आहे तिथं काही या प्रकारची जे गुफा वगैरे असते त्याचं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. हे डेकोरेशन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, तुम्हाला माहिती आहे का इथे माझा सत्कारसुद्धा करण्यात आला होता, तर thank you Shubham Pawar, म्हणजेच आपले Instagram I D त्यांची ड्रोनवाल्याच्या नावाला आहे त्यांचं, की माझा सत्कार वगैरे केला आणि मला बोलवलं इथं. त्यानंतर मित्र आता पाहूया या वर्षीचा बेस्ट डेकोरेशनपैकी एक, ते आहे छत्रपती शिवराय मंडळ आपल्या दर्डा नाक्यावरचं. आणि इथं महाकालेश्वरचं मंदिर बनलं आहे, म्हणजे उज्जैनचं महाकालेश्वर मंदिर बनलेलं आहे. आतमधलं डेकोरेशन काही या प्रकारे आहे आणि इथलं माता राणीची मूर्तीसुद्धा खूप सुंदर आहे. तुम्हाला रिकमेंड करेल की हे डेकोरेशनसुद्धा रात्रीच पाहायला जा, तेव्हाच तुम्हाला मजा येईल. तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे इथे जे आहे ना डेकोरेशन आहे आणि इथे या प्रकारची माता राणीसुद्धा विराजमान झालेली आहे. त्यानंतर पाहूया हॅशटॅग फोर्थ बेस्ट डेकोरेशन या वर्षीचं आहे, ते आहे मा जगदंबा मंडळ, जे राणा प्रताप गेटमधील आहे, जिथे तिरुपती बालाजीचं जे मंदिर आहे त्याचं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. सगळे डेकोरेशन तुम्ही रात्रीलाच जा बघायला. आणि जर तुमचं नसेल होत यावर्षी पाण्या वगैरेमुळं तर आपल्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण नवरात्री दर्शनची सिरीज आपण अपलोड केलेली आहे. तीन ते चार व्हिडिओज अपलोड झालेले आहेत, ते सगळे तुम्ही पाहू शकता. मी सर्व मंडळाचे डेकोरेशन रात्रीचे शूट करून टाकलेले आहे, जेणेकरून लोकांना घर बसल्या हे डेकोरेशन पाहता येईल. इकडच्या साईडला आतमध्ये एंट्री आहे आणि हो, समोरच्या साईडला जे आहे तिरुपती बालाजी यांची मूर्ती काही या प्रकारची लावण्यात आलेली आहे, जिथे तुम्ही फोटोज आणि सेल्फीज वगैरे काढू शकता. तर हे सुद्धा एक बेस्ट डेकोरेशन आहे यावर्षीचं. त्यानंतर जयकारा मंडळाची भूतिया गुफा. तसं पाहिलं तर यवतमाळात यावर्षी तीन भूतिया गुफा आहे मेनवाल्या, आणि त्यातली ही दुसरी गुफा आहे जे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत.
आणि तुम्हाला दिसत असेल बाहेर इथे लावडीन वगैरे काही या प्रकारे लावण्यात आलेली आहे. आणि हे जे आहे ना जयकारा मंडळाची भुत्या गुफा आहे, जे तुम्हाला स्टेट बँक चौकातून जो बाजूला रोड जाते स्टेट बँकेच्या बाजूनं सरळ सरकारी दवाखान्याकडं, तिकडे तुम्हाला हे भुत्या गुफा दिसून मिळून जाईल. आता हे जे आहे ना हे साडेतीन चार वाजताचं आम्ही केलेला शूट आहे आणि तुम्हाला दिसत असेल किती जास्त गर्दी आहे. आणि ते झाड दिसत आहे ना, त्या झाडाकडं सुद्धा एक आहे ना असं भूत असं जे चुडेल वगैरे जे आहे लावडीन वगैरे म्हणू शकता तुम्ही, ते जे आहे लपून आहे. तर खूप खतरनाकसुद्धा हे सुद्धा डेकोरेशन आहे. इथंसुद्धा मी जास्त कोशिश करतो तुम्हाला का बा साऊंड नाही देत, जेणेकरून तुम्ही करू शकता. पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब एकदा तरी नक्की करून घ्या. या प्रकारे आता मी तर साऊंड देत नाही, तुम्ही फक्त आवाज ऐका.
ए सम्राट इकडं मार ना, यांले जाऊ दे, यांले जाऊ दे.
त्यात महिला आणि छोट्या मुली सुद्धा सामील आहेत. तरी कोणीही त्यांना स्पर्श करू नये किंवा त्यांच्याशी छेडखानी करू नये.
दादा व्हिडिओ बंद कर, चला चला चला. युट्यूब साडी वगैरे नाही का? काढ ना, मार ना व्हिडिओ.
तर काही या प्रकारे इथे ना भुत्या गुफा बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला दिसत असेल या प्रकारे काही इथे माताराणी विराजमान झालेली आहे, राक्षसाच्या मुखावर माताराणी विराजमान झालेली आहे आणि मूर्तिकार आहे यवतमाळचे प्रसिद्ध रामू चव्हाण. आणि त्यानंतर मित्र आता आपण आलेलो आहे जे आहे मा एकविरा मंडळाचं डेकोरेशन पाहायला, जे राणा प्रताप गेटमध्ये येतं. आणि इथे तुम्हाला दिसत असेल बाहेर पूर्ण पहाड दिसत आहे तुम्हाला, पहाडसारखं आहे. आणि हे बघा हे पूर्ण पहाड आहे आणि मधातूनच एक असा छोटासा रस्ता आहे जो गुफा असते ना त्या टाईपमध्ये. आणि आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल का तुम्ही खरंच कोणत्या गुफेत आले का काय, म्हणून आपण हे आपल्या बेस्ट डेकोरेशनच्या सिरीजमध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल हे सुद्धा डेकोरेशन खूप जास्त सुंदर आहे आणि रात्रीच्या वेळेस जर गेले तर लाईटिंगमध्ये तुम्हाला मजासुद्धा येते. आणि हे जे झाड आहे ना हे पूर्ण झाड डेकोरेशनवाला आहे, तुम्हाला वाटणारसुद्धा नाही असं ओरिजिनल झाड आहे. आणि या झाडाखाली माता राणी काही या प्रकारे विराजमान झालेली आहे. सोबतच यवतमाळकर मी तुम्हाला झूम करून दाखवतो माता राणीची मूर्ती. आणि हो, तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. त्यानंतर यवतमाळकर आता पाहूया बेस्ट डेकोरेशनमध्ये हॅशटॅग सेवनचं डेकोरेशन जे आहे छत्रपती शिवाजी मंडळ. आणि हे सुद्धा मिळेल तुम्हाला छत्रपती शिवाजी ग्राउंडमध्येच. आणि तुम्हाला दिसत असेल इथे बनवण्यात आलेलं आहे केदारनाथचं मंदिर आणि हे ॲज it is replica दिसते. मी आत्ताच केदारनाथहून जाऊन आलेलो आहे, तीन दोन अडीच महिने झाले असेल. आणि हे बेस्ट जे आहे ना जसंच्या तसंच आहे. आणि बाहेरच्या साईडला जो जसा केदारनाथला मंदिर आहे मंदिर आहे त्याच्या बाहेरच्या साईडला जसा नंदी ठेवण्यात आलेला आहे तसाच इथे सुद्धा तुम्हाला नंदी महाराज दिसून येईल. आणि हे बेस्ट डेकोरेशनपैकी एक म्हटलं तरी चालते यावर्षीचं. याला तर मी खूप आधी ॲड करायला पाहिजे होतं, हे एडिटिंगमध्ये थोडीशी गडबड झाली आहे. आणि हो, याच्या आतमध्ये फक्त एक ज्योतिर्लिंग नाही तर तुम्हाला तब्बल बारा ज्योतिर्लिंग म्हणजे शंकरजीचे जितकेही ज्योतिर्लिंग आहे ते सर्व ॲड केलेले आहे. मी तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण खूप साऱ्या लोकांनी नवरात्री दर्शनचे व्हिडिओज मिस केलेले आहे. खूप सारे नवीन लोकं असतील का हा व्हिडिओ पाहताय, त्याच्यामुळे मी तुम्हाला सर्व ज्योतिर्लिंग यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. डिटेलमध्ये डेकोरेशन देतो. जर तुम्ही ऑलरेडी पाहिलेलं असाल तर तुम्ही व्हिडिओला स्किप करू शकता.
तुम्हाला दिसत असेल हे महाकालेश्वरचं जे डेकोरेशन जे ज्योतिर्लिंग आहे आणि महाकालेश्वरचं तर थीम पण यावर्षी आपल्याला दरडनाक्यावर बनलेले जे आपण ऑलरेडी सुरुवातीलाच पाहिलेली आहे. तर काही या प्रकारे इथे आहे ना हे ज्योतिर्लिंग बनवण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला हे दिसत असेल हे आहे मित्र रामेश्वरचं ज्योतिर्लिंग आणि त्यानंतर आता मी तुम्हाला समोरचं सुद्धा जाऊन दाखवतो. हे आहे मित्र मल्लिकार्जुनचं ज्यो ज्यो ज्योतिर्लिंग. तसे तब्बल शिव शिवजीचे बारा ज्योतिर्लिंग आहे, ही गोष्ट लक्षात असू द्या. त्यानंतर मित्र हे तुम्हाला दिसत असेल हे आहे काशी विश्वनाथचं ज्योतिर्लिंग, जिथे सुद्धा मी जाऊन आलेलो आहे, व्लॉग आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. त्यानंतर हे आहे मित्र हो नागेश्वरचं. तर काही या प्रकारे इथे बारा ज्योतिर्लिंग आहे आणि वरच्या साईडला तुम्हाला दिसत असेल हे पूर्ण झुमर वगैरे लावण्यात आलेलं आहे. आणि इथे जे आहे ना माताराणी आहे जे आहे ना ज्योतिर्लिंगवर म्हणजे जे शि शिवलिंग आहे ना त्याच्यावर आहे ना जल चढवत आहे. तर काही या प्रकारे इथलं सुद्धा डेकोरेशन आहे. हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्यानंतर आता पाहूया आपण जे आहे मित्र शिवशक्ती मंडळ जे विठ्ठलवाडीमध्ये येते त्यांचं डेकोरेशन. बाहेरच्या साईडला काही या प्रकारचं जे आहे थीम यांनी लावण्यात आली आहे, परंतु आतमधलं डेकोरेशन मला खूप जास्त सुंदर वाटलं. जे वारकरी म्हणजे जुने महाराज वगैरे जे होते आपले राजवाडे वगैरे किंवा वारकरी संप्रदाय, ते इथे म्हणजे प्रत्येक गोष्टी ते पालखी वगैरे ज्या जुन्या गोष् जे आपल्या गावातले लोकं वगैरे जे करत होते त्या सगळ्या गोष्टी इथे ज्या पेंट वगैरे करून ठेवण्यात आलेल्या आहे. त्यानंतर तुम्हाला दिसत असेल हे आहे मित्र बालाजी चौकातलं बालाजी मंडळ आणि इथे सुद्धा बेस्ट डेकोरेशनपैकी एक बनलेलं आहे. हे डेकोरेशन तुम्हाला दिवसाला तेवढं खास वाटणार नाही, पण जर तुम्ही तर रात्री गेले तर तुम्हाला डिझनीलँडसारखी फिलिंग येईल. हे बघा हे पूर्ण डेकोरेशन हे जर तुम्हाला कॅमेरामध्ये फक्त या क्वालिटीचं दिसत आहे, पण जर तुम्ही समोरून जर बघितलं ना तर हंड्रेड पर्सेंट गॅरंटी तुम्हाला वेगळंच जास्त फील येईल. आणि हो, आतमधलं सुद्धा मी तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. समोरच दोन असे मोठे मोठे हत्ती ठेवण्यात आलेले आहे जे तुम्हाला तुमचं स्वागत करते म्हाताऱ्यांच्या दर्शना घ्यायसाठी. आणि आतमध्ये गेल्यानंतर काय या प्रकारचा भव्य असा सुंदर पंडाल इथे टाकण्यात आलेला आहे. असा पंडाल दरवर्षीच राहते, भव्य आणि मोठा. त्यानंतर मित्र आता पाहूया हॅशटॅग टेंट बेस्ट डेकोरेशन जे आहे एकता मंडळाचं छोटी गुजरीमध्ये. आणि आपण हे ऑलरेडी ज्या मंडळाचं आणि माताराणीचं दर्शन घेतलेलं आपल्या नवरात्री दर्शनाच्या व्हिडिओमध्ये, जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल पाहिला तर पाहून घ्या. तर हे मित्र राजस्थानी महलाची थीम, ठीक आहे. इथे राजस्थानचं जे हॉटेल जे फाईव्ह स्टार हॉटेल वगैरे होते ना त्याच्यापासून एक हे घेऊन रेकमेंडेशन घेऊन असं एक थीम बनवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे आणि खूप सुंदर हे डेकोरेशन आहे. हे डेकोरेशनसुद्धा रात्रीचं खूप सुंदर दिसते आणि इथे काही या प्रकारे माताराणी विराजमान झालेली आहे. आणि हो, यातले सगळ्यात जास्त बेस्ट डेकोरेशन तुम्हाला कोणतं वाटलं यवतमाळकर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑलवर सेट करा. आणखी तुमच्यासाठी खूप जास्त व्हिडिओज यवतमाळ नवरात्रीची येणार आहे. आता हे तर झाले टॉप टेन, पण आता मी तुम्हाला बाकी जे सुंदर डेकोरेशन होते ते सुद्धा दाखवतो. हे आहे मित्रो बंगाली दुर्गोत्सव मंडळ, याला राणी झाशी बंगाली मंडळ म्हणतात आणि यांचंसुद्धा डेकोरेशन बेस्ट होतं. आणि यांनी यावर्षी आसामचा गणपती मंदिराचा देखावा करणे केला होता. आतमधून काही या प्रकारचा साधा सिंपल पंडाल जरी असला परंतु इथली जी माताराणीची मूर्ती आहे हे कलकत्त्यावरून येत असते. तुम्हाला दिसत असेल हे पूर्ण माताराणीची मूर्ती जी आहे ना हे कलकत्त्यावरून आलेली आहे. त्यानंतर मित्र आता आपण आलेलो आहे पावनखिंड डेकोरेशन पाहायला, जे तलाव फैलमध्ये आहे. आणि हो, हे या वर्षीचा माझ्या फेवरेटपैकी एक होतं. तुम्हाला दिसत असेल पावनखिंड. आता तुम्हाला तर माहीतच असेल पावनखिंडबद्दल काय आहे, जर नसेल माहीत तर तुम्हाला गुगल करण्याची खूप जास्त गरज आहे, कारण इथे जे बाजीप्रभू देशपांडे होते यांनी आपला जीव देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांना जे आहे रक्षण केलं होतं आणि त्यांना समोर पाठवलं होतं आणि स्वतः मुघलांसोबत लढले होते. ह्या गोष्टी सगळ्यांना माहीत असायला पाहिजे. जर तुम्ही पॅरेंट्स असेल तर तुमच्या मुलांना या गोष्टी सांगा, कारण त्यांच्या त्याग आणि बलिदानामुळंच आज तुम्ही yavatmal navratri सादर म्हणजे सेलिब्रेट करू शकत आहेत, कारण आपल्या पूर्वजांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी ते केलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे पावनखिंडचं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे आणि हो, हे स्पेशल डेकोरेशन आहे म्हणून आपण याला सगळ्यात याच्यात ॲड केलेलं आहे, कारण खूप सारे जे लोक असतात ते मधातून सोडून जाते आणि जे शेवटपर्यंत असतात त्यांनाच बेस्ट गोष्टी मिळायला पाहिजे. तुम्हाला दिसत असेल आतमध्ये काही या प्रकारचा भव्य असा पंडाल बनवण्यात आलेला आहे आणि इथे मात्र अठरा हाताची आई सप्तशृंगी विराजमान झालेली आहे, जिच्या हातामध्ये मस्तपैकी वीणा वगैरे आहे. हे डेकोरेशनसुद्धा रात्री पाहण्यायोग्य असते, म्हणून इथे सुद्धा जायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओला शेअर करा. ज्या लोकां जे यवतमाळच्या बाहेर राहतात, ज्यांचं येणं होऊ शकत नाही पाण्यामुळं, तुमच्या घर जे यवतमाळकर आहे, यवतमाळात राहणाऱ्या लोकांनी हा व्हिडिओ त्यांच्या जे फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा जे बाहेरगावी राहतात. त्यानंतर यावर्षीचे सगळ्यात युनिक डेकोरेशन होतं ते होतं ऑपरेशन सिंदूर, जे आपल्या यवतमाळच्या मेन लाईनमध्ये आहे. इथे सुद्धा व्हिजिट द्या. बाहेरच्या साईडला मस्त असे विमानं वगैरे आहे आणि बा असं ती जे सोफिया कुरेशी वगैरे आहे त्यांचे बॅनर वगैरे तर लावलेलेच आहे. आणि तिरंग्याचा मात्र इथं तिरंग्याचं जे आहे पंडाल बनवलेला आहे आणि आतमध्ये मात्र साधी सुधी अशी माताराणी बसलेली आहे, पण खूप सुंदर मूर्ती आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हो, व्हिडिओ शेअर करा बरं.